नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी खूप मोठे अपडेट आणि खूप मोठी महत्त्वाची बातमी. चला तर मित्रांनो बघूया Pune Chhatrapati Sambhajinagar greenfield expressway प्रकल्पाचे काय झाले, कुठे अडकला प्रकल्प पहा. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. पुणे ते छत्रपती संभाजीनगर दरम्यान प्रस्तावित करण्यात आलेल्या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे प्रकल्पाचे काय झाले, हा प्रकल्प नेमका कुठे अडकला याबाबतची माहिती आज आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी पुणे ते छत्रपती संभाजीनगर या दरम्यानचा प्रवास वेगवान व्हावा या अनुषंगाने 2019 साली या महत्त्वाकांक्षी महामार्ग प्रकल्पाची घोषणा करण्यात आली होती. त्यावेळी Pune Chhatrapati Sambhajinagar greenfield expressway उभारण्याची मोठी घोषणा करण्यात आली होती. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी स्वतः ही घोषणा केली होती. सध्याच्या पुणे छत्रपती संभाजीनगर मार्गावर मोठी वाहतूक कोंडी होत असल्याने या मार्गावर जड वाहतुकीचे प्रमाण अधिक असल्याने नवीन मार्ग विकसित करण्याची घोषणा झाली. पण आता या महामार्गाची घोषणा होऊन जवळपास 4 वर्ष उलटली आहेत आणि प्रत्यक्षात अजूनही या महामार्ग प्रकल्पाबाबत काहीच हालचाल झालेली नाही. त्यामुळे मार्ग प्रकल्प कुठे अडकला आहे, या महामार्गाची गरज आहे का, याच संदर्भातील माहिती आज आपण या लेखात जाणून घेणार आहोत. बघूया मित्रांनो पुढे. वाहतुकीचा वेळ 3 तासावर येणार. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी पुणे छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेची घोषणा केली होती. या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे अहिल्यानगर मार्गे प्रस्तावित करण्यात आला आहे. यामुळे पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर 3 जिल्ह्यांमधील कृषी, उद्योग, शिक्षण, पर्यटन अशा विविध क्षेत्रांना चालना मिळणार आहे. हा महामार्ग महाराष्ट्रातील औद्योगिक, सांस्कृतिक आणि सामाजिक प्रगतीचा नवा अध्याय ठरेल आश्वासन देण्यात आले होते. मात्र 4 वर्ष उलटल्यानंतर या महामार्गाच्या कामाला सुरुवात झालेली नाही. खरं तर सध्या स्थितीला पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा प्रवास पूर्ण करण्यासाठी प्रवाशांना 6 तासाचा वेळ लागतोय. पण नवीन पुणे छत्रपती संभाजीनगर महामार्ग विकसित झाल्यावर हा प्रवासाचा कालावधी 3 तासावर येण्याची शक्यता आहे. यामुळे पर्यटन, कृषी, स्थानिक उद्योग, लॉजिस्टिक क्षेत्राला मोठी चालना मिळेल. यामुळे नगर जिल्ह्यातील ग्रामीण भागात रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील असा आशावाद व्यक्त होतोय. नव्या महामार्गामुळे वाहतुकीवरील ताण कमी होणार आहे, कारण ही सध्याच्या महामार्गावर जड. हा प्रकल्प रखडण्याची कारणे बघूया. मात्र हा प्रकल्प रखडण्याची कारण गंभीर आहेत. या प्रकल्पाची फक्त घोषणा करण्यात आली आहे. अजून या प्रकल्पाचा DPR तयार करण्यात आलेला नाही. तसेच जमिनीचे अधिग्रहण व भूसंपादन यावर ठोस काम केलेले नाही. या प्रकल्पासाठी केंद्र व राज्य सरकारमधील समन्वयाचा सुद्धा अभाव असल्याचे दिसून आले. या प्रकल्पासाठी राजकीय इच्छाशक्ती, काम कमतरता आहे. शिवाय स्थानिक शेतकऱ्यांचा जमिनीबाबतचा विरोध हा प्रकल्प अनिश्चिततेचा सापडला आहे. दरम्यान हा प्रकल्प औद्योगिक विकासासाठी गेम चेंजर ठरणार असल्याने महामार्गासाठी स्थानिक जनतेसह उद्योजक, शेतकरी यांच्याकडून सातत्याने मागणी होत आहे. घोषणावरूनही जाऊन प्रत्येक कृती करण्याची वेळ असल्याने जाणकार लोकांचे म्हणणे आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी, विशेष अहिल्यानगर आणि मराठवाडा प्रगतीसाठी या ग्रीनफील्ड प्रकल्पाला तात्काळ गती देणे असल्याचे सांगितले जात आहे. मित्रांनो, तुमचे मत कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.